Neet registration पासून तर नीटचा रिझल्ट येईपर्यंत बरेचसे असे ऑनलाईन अपडेट्स असतात, प्रक्रिया असतात की ज्या आपल्याला माहिती असणं खूप गरजेचे आहेत आणि जर हे अपडेट आपल्यापर्यंत नाही पोहोचले तर आपला विद्यार्थी अडचणीत येऊ शकतो. तर त्यासाठीच हा एक छोटासा व्हिडिओ. बघा, जर समजा आपण एक शेड्यूल जर बघितलं आता सध्या यावर्षीच्या NTAचं नीटचा फॉर्म भरण्याचं, तर ही आहे 9 मार्च पर्यंत शेवटची डेट आणि यानंतर जे अपडेट येतील तर ते अपडेट्स नेमके कोणते असतील, तर याला कम्पेअर आपण 2023 मध्ये जे फॉर्म भरले गेले तर त्यासोबत करूया. जसं की समजा मागच्या वर्षी झालेलं होतं नीटचे फॉर्म ज्यावेळेस समजा भरून डेट संपली होती नीटच्या फॉर्मची, तर त्यावेळेस काही दिवसांसाठी परत शेड्यूल एक्सटेंड करण्यात आलेलं होतं आणि यावर्षी सुद्धा तसं होण्याची शक्यता आहे. हे जे शेड्यूल्ड आहे की जे 9 मार्च पर्यंत आहे तर हे शेड्यूल एक्सटेंड होऊ शकतं. आता ज्यावेळेस शेड्यूल एक्सटेंड होईल, परत काही जे समजा नव्यानं मुलं फॉर्म भरतील तर हे फॉर्म सर्व भरून झाल्याच्या नंतर एक नवीन अपडेट NTAच्या वेबसाईटवर येईल की त्यावर आपल्याला थोडं फोकस करावं लागेल. तर ते अपडेट नेमकं कोणतं असेल, तर मित्रांनो नीटचा जो आपण फॉर्म भरलाय तर आपले बरेचसे मित्र असे आहेत की ज्यांच्या फॉर्ममध्ये करेक्शन होणं गरजेचं आहे, कारण कोणाची कॅटेगरी चुकलेली आहे, कोणाचं नाव फिल करताना चुकलेलं आहे, कुठं स्पेलिंग मिस्टेक असतील, तर हे सगळे जे करेक्शन आहेत तर यासाठी एक करेक्शन विंडो सुद्धा NTA open करत असतात. कोणती, तर शेड्यूल एक्सटेंड होईल. सेकंड कोणती, तर करेक्शन विंडो ओपन होईल. म्हणजे ही सेकंड प्रोसेस, हे सेकंड अपडेट NTAच्या वेबसाईटवर आपल्याला अजून काही दिवसात बघायला मिळेल. तर मित्रांनो आपल्याला समोरचं जे अपडेट NTA आपल्या वेबसाईटवर देत असतं तर ते आहे की तुमची जी एक्झाम सिटी आहे तर ती डिस्प्ले होते आणि त्यासाठी एक लिंक येते. बघा तुम्हाला सध्या स्क्रीनवर दिसतंय, आज आपण सध्या व्हिडिओ बनवतोय 6 मार्च 2024 ला, त्या ठिकाणी तुम्हाला टाइम सुद्धा दिसतोय की किती वाजून किती मिनिटांनी आपण हे चेक करतोय. तर ही जी एक्झाम सिटी आहे तर यावर जर आपण क्लिक केलं तर याला आपल्याला समोरच्या वेगळ्या वेबसाईटवर हे घेऊन जाणार. 2023 आहे आणि आपल्याला हे 24 साठी सुद्धा NTA उपलब्ध करून देईल. बघा जर आपण यावर क्लिक केलं तर आपल्याला समोर एक पॉपअप विंडो ओपन झालेली दिसते, तुम्हाला सध्या स्क्रीनवर दिसतंय. बघा ऍडव्हान्स सिटी म्हणजे जी काय समजा आपण ऍडव्हान्स सिटी मागच्या वर्षी बघितली तर ते जे शेड्यूल आहे तर ते ओव्हर झालेलं आहे, ते थांबलेलं आहे सध्या, आता त्यावर प्रक्रिया होत नाही कारण हे मागच्या वर्षीचं आहे. या वर्षीचं असंच आपल्याला नंतर दिसू शकतं ज्यावेळेस समजा आपण हे लॉग इन करणार, यावर क्लिक करणार. ओके, आता हे होतं समजा एक्झाम सिटी बद्दलचा अपडेट. आता यानंतर पुढचं जे अपडेट तुम्हाला जरी स्क्रीनवर स्कोअर कार्ड दिसतंय पण स्कोअर कार्ड हे पुढचा अपडेट नाही. यानंतर जी प्रोसेस NTA आपल्या वेबसाईटवर आपल्याला कळवणार तर ती नेमकी कोणती असेल. बघा फर्स्ट नंबर शेड्यूल एक्सटेंड होऊ शकतं, सेकंड नंबर करेक्शन विंडो मध्ये काय काय करेक्ट करता येईल हे मी तुम्हाला सांगितलं, थर्ड नंबर नेमकं काय सांगितलं तर आपल्याला आपलं एक्झाम सिटी चेक करता येऊ शकते. पण एक्झाम सिटी चेक करणं म्हणजे आपल्याला ऍडमिट कार्ड मिळत नाही, ऍडमिट कार्ड ही वेगळी प्रक्रिया आहे. आता यानंतर पुढची प्रक्रिया नेमकी कोणती असेल NTA ची.
ऍडमिशन प्रक्रियेचे नियम यासाठी मार्गदर्शनाची आवश्यकता असते आणि आम्ही आमचे पेड काउन्सिलिंगचे registration सध्या सुरू केलेले आहे. व्हिडिओ हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिंक पेस्ट केलेली आहे. जर तुम्हाला Paid counseling करायची असेल तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघून घ्या. मागच्या वर्षी जी नोटीस आलेली होती यानंतरची, तर ती होती मित्रांनो ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्याची. म्हणजे ज्यावेळेस आपण सिटी बघणार तर त्यावेळेस सिटी बघितल्याच्या नंतर अगदी काही दिवसांनी ऍडमिट कार्ड सुद्धा आपल्याला मिळतात. तर ज्यावेळेस समजा आपण ऍडमिट कार्डवर त्या लिंकवर क्लिक करतो तर त्यावेळेस आपण आपला नीटचा ऍप्लिकेशन आणि जी जन्मतारीख आहे तर ते सगळे आपले लॉग इनचे जे काय पासवर्ड वगैरे असतात तर ते सर्व टाकून आपण आपला ऍडमिट कार्ड डाउनलोड करून घेऊ शकतो. आता यानंतर ऍडमिट कार्ड डाउनलोड केल्याच्या नंतर पुढची जी प्रक्रिया की जी एनटीएच्या वेबसाईटवर होते तर ती आफ्टर नीट एक्झाम होते. नीट एक्झामच्या नंतर ती प्रक्रिया सुरू होते. तर ती प्रक्रिया नेमकी कोणती असते, तर तुम्हाला जी नीटची एक्झाम दिलेली आहे तर त्या संबंधी जे काय समजा OMR आहे किंवा आन्सर शीट आहे किंवा क्वेश्चन पेपर आहे तर याला चॅलेंज करण्यासाठी तुम्हाला एक विंडो प्रोव्हाइड केली जाते आणि त्या संबंधी एक नोटीस सुद्धा येते. चॅलेंज करण्यासाठी म्हणजे नेमकं काय की जे काय क्वेश्चन आहे तर त्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की यामध्ये आपल्याला हा क्वेश्चन रॉंग आहे, एनटीए ना हे रॉंग टाईप केलेलं आहे किंवा काहीतरी यामध्ये मिस्टेक आहे, तर अशा क्वेश्चनला तुम्ही चॅलेंज करू शकता. किंवा तुमची जी आन्सर शीट आहे तर यामध्ये तुम्हाला जर असं वाटलं तर हे सगळं तुम्ही चॅलेंज करू शकता एनटीएच्या वेबसाईटवर. पण तुम्हाला जर एखादा क्वेश्चन चॅलेंज करायचा असेल तर ते विथ प्रूफ तुम्हाला ते अपलोड करावं लागतं आणि सोबतच त्याची फीज सुद्धा तुम्हाला पे करावी लागते. पर क्वेश्चन त्याची फीज असते. तर त्यामुळं चॅलेंज जर करायचं असेल तर ते आपण करू शकतो. तर हे असतं एनटीएच्या अपडेट, नेक्स्ट अपडेटमध्ये येणार. आता यानंतर जी OMR sheet आहे तर ती आपल्या मेलला सुद्धा येते आणि नंतर एक फायनल की ज्याची उत्सुकता सर्वांनाच असते तर तो असतो नीटचा रिझल्ट. म्हणजे या सगळ्या प्रक्रिया झाल्याच्या नंतर नीटचा रिझल्ट एनटीए आपल्या वेबसाईटवर पब्लिश करते आणि आपण आपलं स्कोअर कार्ड जे आहे तर ते डाउनलोड करू शकतो. पण या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत तर ह्या जरी एनटीएच्या वेबसाईटवर चालत असल्या तरी सुद्धा आपण थोडं अपडेटेड राहायला पाहिजे आणि हे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही जिजाऊ अकॅडमी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे अपडेट जे आहेत तर हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आमचे जिजाऊ अकॅडमीचे पेड काउन्सिलिंगचे registration सध्या सुरू आहेत. डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओची लिंक आहे. जर तुम्हाला Paid counseling करायचं असेल तर नक्की तो व्हिडिओ बघून घ्याल, म्हणजे तुम्हाला सुद्धा आमच्या प्रक्रियेबद्दल थोडी माहिती होईल.